हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता दिवाळी संपलेली आहे आणि आता लगेचच साखरपुडा, लग्न, फंक्शन्स असे बरेचसे फंक्शन्स आता चालू होणार आहेत आणि त्यासाठी आपण लुक्स म्हणजे आपल्या साडी, साडीवर ज्वेलरी, ज्वेलरीवर hairstyle अशा सगळ्या गोष्टी आपण आता सर्च करायला सुरुवात करतो. त्यासाठीचाच आजचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे जर एखाद्या मुलीचं एंगेजमेंट वगैरे असेल तर त्यासाठीचा सिम्पल look म्हणजे महाराष्ट्रीयन साडी आणि त्यावर कोणती ज्वेलरी किंवा कोणती hairstyle छान दिसेल यासाठीचा हा एक ओव्हरलुक आहे. म्हणजे काही असे ठराविक जे makeup किंवा साडीवरचे फोटोज जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, म्हणजे बाय आता सध्याच्या पोरींना एकदम हेवी makeup आवडत नाहीत, अशा सिम्पल लुकमध्ये ब्राईड खूप भारी दिसते. त्यामुळे हे bridal makeup तुम्ही देखील ट्राय करू शकता. इवन जर तुम्हाला कोणाच्या तरी साखरपुड्यात किंवा लग्नात जायचं असेल तरी देखील तुम्ही असा look करू शकतात.